आशीर्वाद घेऊन कार्यक्रमाची
आमचे सी.
जगात ना सुखी माणूस कोण असेल तर लगेच झोप लागणे. खरंच मला खरंच खूप ना ट्राय केले, मी पुस्तक वाचले, म्युझिक ऐकले, मोबाईल साईडला ठेवून बघितली, सगळ्या गोष्टी केल्या, पण खरंच झोप काही येत नव्हतं. बघू शकता 1.45 वाजले तरी मला झोप काहीच येत नव्हतं. मे बी उपवासामुळे होत असेल. आता मी कधीच एवढं उपवास केले नाही आहे, सध्या उपवास चालू असल्यामुळे मे बी मला झोप लागत नसेल ही, तर असं वाटलं. तर म्हणून म्हटलं की चहा करून पिऊ थोडंसं, आणि चहा पिल्यावर एकदम शांततेत खरंच खूप भारी वाटलं. कधीही निवांतात पण चहा प्यावं, खरंच खूप भारी वाटतं. सो चहा पिल्याने म्हटलं की नाही आता आपण खरंच झोपूया, कारण त्याशिवाय आपल्याला ऑप्शन नाही आहे, कारण उद्याचा दिवस आपल्याला खराब घालवायचा नाही आहे. आणि झोप जर नसेल ना तर पूर्ण शेड्यूल चेंज होतं. एकदम शांततेत एकांतामध्ये पण खरंच चहा भारी वाटतं प्यायला. खरंच तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग गुड नाईट, नक्कीच उद्या भेटू. गुड मॉर्निंग सर्वांना, कसं आहात? मस्तच ना? चला तर आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. Welcome back to our channel. Actually मंदिरामधली पूजा झाली, आरती झाली आणि मी टोटली पूर्ण विसरून गेले की ह्या गोष्टी मी आधीच सांगायला पाहिजे होतं. तर आपल्या निगडी जैन मंदिराची पंचकल्याण पूजा आहे 11 डिसेंबरपासून ते 15 डिसेंबरपर्यंत, त्याची जोरात तयारी सुरू आहे. सो डान्स प्रॅक्टिसही बसवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहे आणि हे असं कामही चालू आहे, पण पटकन हे लवकर होईल आपलं काम. आणि घरी आलो, पूर्ण टोटली सगळ्या गोष्टी आवरले आणि संध्याकाळी एका ठिकाणी जात आहोत आणि तिथे गेल्यावर तुम्हाला समजेल की आपण कशासाठी आणि का जात आहोत वगैरे.
तर उपवास असल्यामुळे जास्त धावपळ करायचं नाही असं मी ठरवले, कारण माझ्या आयुष्यात उपवास हा प्रकार मला कधीच जमत नाही आहे. तो मी आत्ता करत आहे आणि त्या गोष्टी मला साथ देत आहेत, कारण खरंच भूक लागत नाही आहे आणि मी उपवासही खूप प्रामाणिकपणाने करत आहे. अँड चला आता हा एरियामध्ये कोणी राहत असेल तर त्यांना हा माहीत झालाच असेल कुठला एरिया आहे. आणि इथे मी 10 वर्षानंतर ना आतमध्ये एंट्री केलेली आहे, कारण हेच ते कॉलेज जिथून मी माझी पोस्ट डिग्री कंप्लीट केली आणि खरंच खूप मिस केलं. आणि ॲक्च्युली कॉलेज कंप्लीट झाल्यानंतर ना एक लगेच मी लंडनला गेले. सो 5 वर्ष तरी आम्ही तिकडं होतो, त्यामुळे कधी चान्सच नाही भेटला की परत इथे यायला. आल्यानंतर ना लॉकडाऊन सुरू झालं, सो गावी 1-2 वर्ष 1 वर्ष होते. सो त्याच्यानंतरही असं काही वेळच म्हणण्यापेक्षा ना की काही काम म्हणा किंवा काही कारणच नाही मिळालं परत कॉलेजमध्ये यायचं. आणि हा एक चान्स मिळाला मला. सो म्हटलं की नाही, नक्कीच जाऊ आपण. आणि का तर मला श्रीषाला दाखवायचं होतं माझं कॉलेज, सो त्यासाठी मी इथं आले. आणि इथे आपल्या छोटासा स्नेहमेळावा आपले साहेब बंटी साहेबांनी ठेवलेले होते आणि आपले ऋतुराज दादाही येणार होते. सो त्याच्यासाठी कॉल आला होता. सो म्हटलं की चला आपलं त्या गोष्टीला मानही देता येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला कॉलेजमध्ये एंट्री करायची होती खूप दिवसानं.
पलीकडे पण मला नाही.
तिकडच्या साईडला आमचं होतं, इथं नव्हतं.
आई, तू मला पलीकडे नेशील?
कुठे पलीकडे नाही?
इकडे तुमचं काय मला इकडे तुम्ही राहत होते होईल, मग मी मोठी होणार, माझी शरी करणार.
कुठे पलीकडे नाही तुला? हो, तू तिथे राहा, जा.
हा ना?
जा. हो, तुला कॉलेज आम्ही इथं शिकलेलो, त्या साईडला होतं आमचं डिपार्टमेंट, तिकडच्या साईडला.
आई, मला ब्रिजवर जायचं.
जा ब्रिजवरती जा जा.
ठीक आहे.
आणि तू रडत होतीस ना येणार नाही म्हणून. हा, तुला सांगते, आई बाबा सांगतात ते ऐकायचं मग. जा, नको ते हात लावू, जा ब्रिजवरती.
चंदू मामा.
घसतं का? ओके का?
तुला सांग.
बरं, टेस्ट कर आणि मग मला सांग.
खूप मस्त.
आवडलं? लवकर येण्याचा एकच फायदा झाला म्हणजे साहेबांशी आपल्याला संवाद खूप छान पद्धतीनं साधता आलं, त्यामुळे खूप भारी वाटलं. कारण गावाकडे ना एवढा वेळ मिळत नसतो, कधीही भेटले तर की एवढी चर्चा संवाद वगैरे होत नसतं. पण इथे छान वाटलं पुण्यामध्ये आल्यावरती, छान गप्पा गोष्टी झाल्या, गोष्टीही छान शेअर झाल्या, खूप काही शिकायलाही मिळतं ना त्यांच्याबरोबर बोलून वगैरे. सो अशा पद्धतीनं छान संवाद झाला. आणि हे आपले बंटी साहेबांचे पुत्र Tejas patil, पहिल्यांदाच भेट झाली ह्यांच्याशी आणि खूप छान वेळ मिळाला. आणि आपले सुदर्शन म्हणजेच माझे मिस्टर सुदर्शन हे सांगत होते की IT company mostly कोल्हापुरात येतात का, थोडंसं ट्राय करा वगैरे. सो खूप कोल्हापूरमधल्या मुलांचं मला कॉल येतात की जॉबसाठी, सो त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, ह्या गोष्टीही ते सांगत होते.
सो अशा छोट्या मोठ्या गोष्टीही संवाद सगळ्या गोष्टी झाल्या आणि नंतर ना कार्यक्रमाला सुरुवात झाली. खूप गर्दी होत होती नंतर ना, पण सुरुवातीला जो आम्हाला टाईम भेटला तेच खूप भारी मिळालं. म्हणजे आल्यासारखं त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी झाल्या, थोड्याशा गावाकडच्या विषयी बोलणंही झालं. सो नेहा आणि धनाजी भाऊजी पण आलेले होते. सो त्यांच्याबरोबरही छान गप्पा गोष्टी सगळ्याच झाल्या आणि नंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली.
याचा उल्लेख करून व त्यांचा आशीर्वाद घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात मला सार्थ अभिमान वाटतो.
आमचे CFO, त्याचबरोबर नीरज व्यवहारे प्रिन्सिपल आणि जमलेले सर्वच दक्षिण मतदारसंघ
याचा उल्लेख करून व त्यांचा आशीर्वाद घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात मला सार्थ अभिमान वाटतो.
स्थायिक झालेल्या सर्व दक्षिण कोल्हापूरवासियांचा स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित आणि म्हणून पुण्यामध्ये सुद्धा कोल्हापूरमधले कोण कोण या ठिकाणी आले, आपली आपसामध्ये ओळख व्हावी या हेतूने आजची ही संध्याकाळ आपण आपल्या सर्वांसाठी आयोजित केलेली आहे. मला असं वाटतं की कोल्हापूरमधील
सहकारी गेल्या 8-10 दिवसापूर्वी आता निवडणूक
की ज्यांनी जाहीर केलं की त्या विद्यार्थ्यांची पूर्ण फी माफ होईल, त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारने तो निर्णय घेतला. जेव्हा आपण एखादा आपला राजकीय नेतृत्व शोधत असतो तेव्हा त्या व्यक्तिमत्वाची जाण आपल्याला असली पाहिजे. जर हे या कॅम्पससाठी आमचं
जास्त क्लिप्स घेता आलेले नाही आहेत मला. ते बोलत होते त्यावेळी एवढं लक्ष होतं त्यांच्याकडं आणि एकदा ज्यावेळेला ते बोलायला लागले ना की परत माझं मोबाईल काढून शूटिंग घ्यायचं मी पूर्ण टोटली विसरून गेले व्हिडिओ घ्यायचा, कारण एवढं असं छान बोलत होते ना, तिथेच पूर्ण म्हणजे भारावून गेले. आणि खरंच त्यांची स्किल खरंच खूप भारी आहे असं मला तरी वाटलं. आणि नंतर जेवण वगैरेही ठेवलेले होते, सो छान जेवण वगैरेही आम्ही केलं ॲक्च्युली. आणि आपल्याला उपवासासाठी खिचडीही ठेवलेली होती, सो तेही मी घेतले आणि ह्या सगळ्यांचं जेवण झालं. आणि नंतर 11 तरी वाजलेले रात्रीचे, सो तिथून निघायचा प्लॅन केला आम्ही, कारण तरीही शेवटच होतो आम्ही तिथे. आणि नंतर मग म्हटलं की चला तर हे माझं कॉलेजचं गेट आहे, कसं वाटलं, कारण खूप भारी वाटलं 10 वर्षानंतर इथे येऊन. आणि साहेबांशीही भेटले, तेही छान वाटले, कारण गावाकडे एवढं छान म्हणजे भेट होते पण एवढं संवाद होत नाही आहे. सो इथेही छान वाटलं त्या गोष्टीसाठी. अँड चला मग व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And see you in next video. तोपर्यंत काळजी घ्या and bye bye, take care.